गुढीपाडव्याच्या दिवशी आणि रमजान ईदच्या तोंडावर बीडमध्ये एका मशिदीमध्ये स्फोट झाला. मशिदीमध्ये मध्यरात्री हा स्फोट घडवण्यात आला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली. हा स्फोट नेमका का घडवण्यात आला याबद्दल स्थानिक पोलीस याबाबत आणखी तपास करत आहेत. तर एटीएस सुद्धा या तपासामध्ये आता लक्ष घालणार आहे.
बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असतानाच अर्धमसला गावातल्या मशिदीत झालेला हा स्फोट. या स्फोटात प्रार्थना स्थळाची फरशी फुटली, पंखे आणि खिडक्यांचंही नुकसान झालंय. मशिदीमध्ये रात्रीच्या दरम्यान हा स्फोट झाला. या घटनेत कुणीही जखमी झालं नाही. वैयक्तिक भांडणातून माथे फिरून हा स्फोट घडवल्याची माहिती आहे. या प्रकरणात विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे या दोघांना अटक करण्यात आली आहे.
आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. 2 आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे.
या प्रकरणात पोलीस योग्य तपास करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं.
त्याची सगळी माहिती मिळालेली आहे. SP याची सगळी माहिती तुम्हाला देते. त्याची सगळी माहिती मिळालेली आहे. SP याची सगळी माहिती तुम्हाला देते.
अर्धमसला गावात रात्री 2:30च्या सुमारास स्फोट झाल्याची तक्रार करण्यात आली. या स्फोटामुळे मशिदीतले दरवाजे, खिडक्या, पंखे तुटल्याचं तक्रारीमध्ये म्हटलंय. जिलेटिनचा वापर करून हा स्फोट घडवून आणल्याची माहिती आहे. विहिरीमध्ये खोदकामासाठी आणलेल्या जिलेटिनच्या स्टिक्सचा वापर करण्यात आला. स्थानिक वादातनं हा प्रकार झाल्याची चर्चा आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ATS पथकही घटनास्थळाची पाहणी करणार आहे. बीडमधले अर्धमसलाचे राशेद अली हुसेन सय्यद अली यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार 29 मार्चला रात्री 9:30 वाजता सय्यद बादशाह यांची संदल म्हणजेच मिरवणूक होती. मिरवणुकीदरम्यान गावातीलच विजय रामा गव्हाणे आणि श्रीराम सागडे यांनी जमावाला शिवीगाळ केली. सरपंच बाळासाहेब राऊतांसह उपस्थितांनी दोघांची समजूत काढली आणि वाद मिटवला. मिरवणुकीनंतर तक्रारदार सय्यद अली हे मशिदीलगतच असलेल्या शेतात झोपायला गेले. रात्री 2:30 वाजता अचानक स्फोटाचा आवाज झाल्यानं ते मशिदीच्या दिशेनं धावले. मशिदीबाहेर जाताच तेथील दरवाजे, खिडक्या, पंखे आणि इतर साहित्याचं नुकसान झालं असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यावेळी जमलेल्या जमावापैकी सय्यद उस्मान याने विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडेला तिथून पळताना पाहिलं. त्यानंतर विजय गव्हाणेने त्याच्या इंस्टाग्रामवर जिलेटिनच्या कांड्या बांधलेला व्हिडिओ पोस्ट केला.
कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांनी केलंय.
ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो.
ईदच्या पार्श्वभूमीवर बीडच्या अर्धमसला गावात कडेकोट सुरक्षा ठेवण्यात आली आहे. ईदचा सण शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांचं गावात विशेष लक्ष असणार आहे. मोहसिन शेख, NDTV Marathi, बीड.